मराठा आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात. दानोळीतील मराठा बांधवांनी काम बाजूला ठेवून मुंबईला यावं, धनाजी चुडमुंगे यांचं आवाहन. मराठा आरक्षणासाठी येत्या एकोणतीस ऑगस्टला मनोजदादा जरांगे हे आझाद मैदानात उपोषणास बसणार आहेत. त्यांनी मराठा आरक्षणासाठी ही आरपारची लढाई करणार असल्याचं सांगितलं असल्यामुळं हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी दानोळीतील मराठा समाजातील तरुणांनी मुंबईला येण्याची तयारी करावी, असं प्रतिपादन धनाजी चुडमुंगे यांनी केलं. ते काल अंबाबाई मंदिरात झालेल्या नियोजन बैठकीत बोलत होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक मानाजीराव भोसले गुरुजी होते. एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील उपोषणार उपोषणास बसणार आहेत. त्या उपोषणात शिरूर तालुक्यातील मराठा बांधवांनी सहभागी व्हावं यासाठी आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे हे गावागावात नियोजन बैठका घेत आहेत. त्या अनुषंगानं त्यांनी काल सायंकाळी दानोळी इथं बैठक घेऊन आपल्या मुलाबाळांचं भविष्य घडवण्यासाठी कामधंदा थोडे दिवस बाजूला ठेवून मुंबईला धडक देण्यासाठी या लोकशाहीमध्ये आपलं प्रश्न सोडवून घ्यायचे असतील तर त्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरायची तयारी ठेवावी लागते, तरच सरकार त्या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहतं. त्यामुळे सर्व समाज बांधवांनी यावेळी आंदोलनात येण्याचं आवाहन चुडमुंगे यांनी केलं. स्वागत जिल्हा उपाध्यक्ष उदय होगले यांनी केलं, तर आभार सुरेश केकले यांनी मानले. आंदोलन अंकुशचे राकेश जगदाळे, जिल्हाध्यक्ष दीपक पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी अमित दळवी, विजय दळवी, राहुल दळवी, दत्तात्रय जगदाळे, उदय राऊत, उमेश केकले, गणेश साळुंके, प्रमोद बाबर, बाळू भोगावे, सावकर दळवी, अतुल माने, बंडू राऊत, रुपेश भोसले, दीपक सावंत व तरुण उपस्थित होते.